कि अरबों की जिस जमीन पर इजराइल कब्जा करके बैठा है, वो जमीन उसको खाली करना होगी।
कुठल्या तरी ज्यू धर्मा धर्मियांची भावना बाबा आम्ही दुखवली त्याच्यामध्ये.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये डॉमिनोजच्या आउटलेटच्या बाहेर एक प्रोटेस्ट झाला होता छोटासा आणि त्याच्या बातम्या पण तुम्ही इतर ठिकाणी ऐकल्या असतील. आणि आरोप असा झाला होता की हे प्रोटेस्ट करणारे जे लोक होते त्याच्यामध्ये त्यांनी दहशतवादी संघटनेला पाठिंबा दिला, हमासला पाठिंबा दिला, पाकिस्तानच्या घोषणा केल्या, अशा प्रकारे आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांनी केल्या. माझ्यासोबत आज स्वप्नजा आहे. स्वप्नजा या प्रोटेस्टमध्ये होती. या प्रोटेस्टच्या याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये पण ती दिसत असेलच. त्यामुळे आज स्वप्नजाकडूनच आपण जाणून घेऊया की नेमकं ते कशासाठी प्रोटेस्ट करत होते आणि हे जे काही सांगितलं गेलं की असं दहशतवादी वगैरे संघटनेला पाठिंबा दिला, त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे, याशिवाय त्यांच्यावर जी एफ आय आर झालेली आहे या एफ आय आरमध्ये खरंच असं आहे का, किंवा जे बोललं जातं तसं काही एफ आय आरमध्ये लिहिलेलं नाही आहे. या सगळ्या गोष्टी स्वप्नजाकडून जाणून घेऊया. स्वप्नजा, welcome. <laughs> तर आम्हाला तू सांग की नेमकं त्या दिवशी तुम्ही कशासाठी हे करत होता डॉमिनोजच्या बाहेर?
हं. तर अ, सगळ्यात पहिले तर B D S in India ही आमची जी मूव्हमेंट आहे ती बी डी एस मूव्हमेंटचाच एक भाग आहे, जी एक जागतिक मूव्हमेंट आहे, जी एक ग्लोबल मूव्हमेंट आहे. अनेक लोकांनी ऐकलं असणार आहे ह्याच्याबद्दल, अनेक लोकांना माहिती असणार आहे ह्याच्याबद्दल अ, की पॅलेस्टाईनचं जे आज मुक्ती संघर्ष, जो आज एक फ्रीडम स्ट्रगल सुरू आहे, त्याच्यात समर्थनार्थ ही एक ज्याला म्हणतात की एकदम नॉन व्हायलंट मूव्हमेंट आहे. आणि जसं जसं म्हणतात की इस्रायलला ज्या पण कंपन्या, ज्या पण ब्रँड्स, जे पण सगळं सपोर्ट करतात, त्या सगळ्यांसोबतच एक आर्थिक, पॉलिटिकल, कल्चरल सगळ्या प्रकारचे टाईज तोडणं हा त्या मुव्हमेंटचा मुख्य उद्दिष्ट आहे. तर B D S in India म्हणजे भारतातसुद्धा बी डी एस मुव्हमेंट सुरू झाली पाच एप्रिलच्या अ, दिवशी. आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही जर बी डी एस इन इंडियाच्या पेजवर जाल तर तुम्हाला त्याची माहितीसुद्धा मिळेल की कधी आम्ही सुरू केली. पाच एप्रिलला आम्ही देशव्यापी प्रोटेस्ट केलं होतं आणि पुण्यातसुद्धा इथे कलेक्टर ऑफिसला आम्ही पाच एप्रिलला प्रोटेस्ट केलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही B D S in India चळवळ अ, जोमानं सुरू केली भारतामध्ये सुद्धा. त्याच्या त्याच अनुषंगानं दहा मे रोजी म्हणजे आत्ताच काही चार पाच दिवस आधी डॉमिनोज पिझ्झा, जे कर्वेनगरला डॉमिनोज पिझ्झा आहे, त्याच्या बाहेर आमचं आमचे हे जे प्रचार अभियान होतं ते सुरू होतं. आणि डॉमिनोजचे तेहतीस फ्रँचायझी इस्रायलमध्ये आत्ता आहे आणि इस्रायलच्या सोल्जर्सला म्हणजे ते जेवण पुरवण्याचं काम करतात.
अच्छा, ओके,
तर एकंदरीतच या जेनोसाईडला त्यांचा पाठिंबा आहे, म्हणून अ, डॉमिनोजसोबत डॉमिनोजचा बहिष्कार करावा असं आम्ही जनतेला शांतीपूर्वकच सांगत होतो. त्या व्हिडिओजमध्ये सुद्धा दिसतंय. आणि अ, सरकारनं सुद्धा सरकारवर सुद्धा एक दबाव बनवण्याचा भाग असतो. अ, म्हणजे भारतामध्ये सुद्धा स्वातंत्र्य चळवळ झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे, तेव्हा सुद्धा बॉयकॉट ब्रिटिश गुड्स हे मुव्हमेंट आपण राबवलेली आहे.
बरोबर आहे. म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं जर का आपण नकाशाचं अनालिसिस केलं गेल्या पन्नास वर्षामध्ये तर जिथे इस्रायल छोटंसं काहीतरी म्हणजे किंवा काहीच नव्हतं, एकदम छोटं, तर नंतर ते वाढत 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 आज असं झालंय की पॅलेस्टाईनच्या हालत त्यांनी बेकार केलेली आहे. याशिवाय तुम्ही बरेच लोक व्हिडिओ किंवा फोटो बघत असाल पॅलेस्टाईनच्या लोकांचे, अ, अनेक बातम्या येत आहेत, ते बघू शकत नाही आपलं, म्हणजे इतके भयंकर परिस्थितीमध्ये ते लोक आहे, उपासमारीने लोक मरत आहेत आणि अ, त्यामुळे अ, शिवाय ती त्यांची जमीन आहे आणि त्याच्यावर जर असा कुठलाही दुसरा देश हे करत असेल तर मला असं वाटतं की तुमचं हे जे कॉज होतं ते अ, अ, मानवी हक्क म्हणून ह्युमॅनिटेरियन कॉजसाठीच तुम्ही हे सगळं करत होतात. पण मग अ, म्हणजे असं काय झालं की त्या दिवशी अ, हे जे भाजपचे कार्यकर्ते आले आणि मारामारी झाली, नेमकं काय झालं?
तर आम्ही तिथे अ, आमचं प्रचार अभियान सुरू होतं आणि ऑलमोस्ट संपलेलं, म्हणजे झालं होतं आणि त्याच दरम्यान दहा ते पंधरा लोकं आली आणि मग आम्हाला बोलायला लागली की अ, तुम्ही हे काय करताय, तुम्ही कुठला झेंडा घेतलाय, पॅलेस्टाईनचा झेंडा घेतलाय, तुम्ही देशद्रोही आहात, तुम्ही असं आहे, अमुक अमुक आहेत, अमुक आहे वगैरे वगैरे. तर आम्ही त्यांना खूप शांती शांतीपूर्वक सांगत होतो की घ्या आमचं पत्रक, हे वाचा तुम्ही आणि ह्याच्यामध्ये आम्ही असं काही म्हणत नाही आहे, देशद्रोहासारखं आम्ही काही, खूप शांतीपूर्ण आम्ही त्यांना एक्सप्लेन करू पाहत होतो. पण तेच आहे की तो एक मॉब होता आणि त्यांना काही समजून घेण्याच्या भूमिकेत ते नव्हते. तर त्यांनी विदिन नो टाईम, म्हणजे I think few मिनिट्समध्येच पन्नास ते साठ लोकांचा एक झुंड तिकडे फोनाफोनी करून जमा केला आणि त्यानंतर म्हणजे आमचं स- कारण ते अभियानच संपलं होतं, तर अर्धे लोक निघून गेले होते आणि मग आम्ही चार लोक तिथे अ, थांबलो होतो.
हं.
तर आता चार लोक आहे आणि एक माणूस तर बॅट घेऊनच आलेला, म्हणजे क्रिकेटची बॅट, क्रिकेटची जी जाडी अशी बॅट असते लाकडी, ती घेऊनच मारायलाच लागलेला तो.
बापरे!
तर अ, म्हणजे जर दोन महिला साथी नसत्या तर कोणाचं तरी लिंचिंगच झालं असतं. म्हणजे आम्ही तर हीच मागणी करतोय की अटेम्प्ट टू मर्डरच लावला पाहिजे यांच्यावरती.
बापरे! हो, हो.
म्हणजे ते मर्डर मारूनच टाकण्याच्या ह्यांनी उद्दिष्टानं आलं होतं ते लोक, तो जो काही मॉब होता आणि तो एक ऑर्गनाइज्ड मॉब होता, ती काय आजूबाजूची जनता नव्हती जी गोळा झाली होती, त्यांनी बोल फोन करून करून बोलवू बोलवलेला तो मॉब होता. तर अ, त्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि मग आम्ही सांगितलं की असं असं आहे आमचं, आम्हाला तक्रार नोंदवायची आहे. अ, या कारण या दरम्यान माझी साडी फाटली होती, कारण या खेचतानीमध्ये माझी साडी त्यांनी फाडली होती, तो जो मॉब तिकडे आहे. आणि मग मला आणि माझी जी दुसरी महिला साथी आहे त्यांना बलात्काराच्या धमक्या दिल्या होत्या, डेथ थ्रेट्स आम्हाला दिले होते की ह्यांना गाडून टाकू आणि ह्यांची घेऊ वगैरे वगैरे असे स्टेटमेंट्स त्यांनी पास केले होते.
बापरे! बापरे! हो?
हो. तर हे सगळं होत असताना मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो.
भाजपचे कार्यकर्ते?
हो, त्याच्यामध्ये तो लीड करणारा महेश पवळे जो भाजपचा नेता आहे आणि तुम्ही बघा म्हणजे त्याचं त्यांनी स्वतः पण त्याचे स्टेटमेंट्स टाकले आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी असे असे आरोप लावले आहेत जे त्यांनी स्वतः एफ I आरमध्ये सुद्धा नाही लावलेत आमच्या विरोधात. तर म्हणजे हे हास्यास्पद आहे, त्याच्यावर तर येऊच आपण नंतर. आणि मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि सगळं ते तक्रार वगैरे नोंदवत होतो. आम्ही सांगितलं की आम्ही आमचं पीसफुली हे करत होतो, तर असा मॉब आला आणि असं असं झालं. तर पोलिसांनी आमच्यासोबत तीन तास नेगोशिएट केलं या गोष्टीवर की तुम्ही नका देऊ, नका नोंदवू तुम्ही तक्रार, हे लोक पण नाही नोंदवणार तक तक्रार.
बापरे!
तर आम्ही म्हटलं की ह्यांच्या ह्यांनी तक्रार नोंदवायचा काय संबंध, आम्ही काय गुन्हा केलाय, आम्ही काय क्रिमिनल्स आहोत, आम्ही काय त्यांना काय करायला गेलो होतो?
बरोबर आहे. आम आम्ही काय केलंय? बरोबर आहे.
आम्ही तिथे पीसफुली डेमॉन्स्ट्रेट करतोय, शांतीपूर्वक प्रोटेस्ट करतोय आणि हे लोक येऊन असं गुंडागर्दी करतात, हे लोक येऊन असे अरारावी करतात आणि आम्ही तिथे शांत बसायचं. म्हणजे ह्यांना तर हेच पाहिजे ना, ह्यांना सगळे आवाज दाबून टाकायचे आहेत. तर ह्यांना पाहिजे की लोकांनी गप्प बसावं, म्हणजे हे गुंड मोकाट फिरतील नंतर अजून लोकांना हे करायला. तर त्यानंतर मग घे त्या दिवशी तर नाहीच घेतली आमची एफ आय आर. त्यानंतर आम्ही मेडिकल वगैरे करून आलो हॉस्पिटलमध्ये जाऊन आणि त्याच्यानंतर मग ह्यांचे व्हिडिओज वगैरे थोडे थोडे व्हायरल करायला लागले हे लोक की आम्ही काहीतरी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा तिकडे दिल्या, जबकी ह्यांच्याकडे काही पुरावा नाही आहे. ह्यांच्याकडे असा कुठलाही व्हिडिओ नाही आहे ज्याच्यामध्ये आम्ही अशी काय, हो उगीच, कारण त्यांच्याकडे काय ग्राउंड्स नाही आहे ना.
उगीच म्हणायचं, लोकांना सांगायला बरं होतं आणि लोकांना असं वाटेल हां हां अरे बापरे असं का.
बरोबर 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 तेच आहे. तर मग पाकिस्तान जिंदाबाद घोषणा दिलेल्यांना चोपली चोप दिला वगैरे वगैरे हे असे पसरवायला लागले. तर ज्याच्या ज्याच्यात इनफॅक्ट त्यांनी या गोष्टीचं तर एफ आय आरमध्ये पण मेन्शन केलेलं नाही आहे.
अच्छा,
म्हणजे तुम्ही एफ आय आरमध्ये तर नोंद सांगितलंच नाही की आम्ही पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या म्हणून.
पण प्रचार तसा केला की तुम्ही असं केलं म्हणून.
प्रचार तसा केला, बरोबर, प्रचार तसा केलेला आहे.
आणि ते असं म्हणतात की ते कुठल्या तरी दहशतवादी संघटने, हा हमास या दहशतवादी संघटनेचं हे केलेलं आहे आणि म्हणे पहलगामचा हल्ला हमासच्या स्टाईलनी झालेला आहे आणि त्याच्यामुळे अशा संघटनेला हे लोक सपोर्ट करत होते आणि तशी पत्रकं वाटत होते की त्याचं गौरवीकरण करतील.
हमास.
तर ह्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
हं. हो, तर मग सगळ्यात पहिले तर हा आरोप जे कोणी लोकं लावतायत आणि हे जे आपले जे सगळे ऑडियन्स पण आहेत, जे हा व्हिडिओ बघणार आहेत, त्यांनी सगळ्यात पहिले तर जाऊन आमचं पत्रक वाचावं.
ओके
आणि आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये हमासचं जे चरित्र आहे त्याच्याबद्दल दिलेलं आहे, खूप स्पष्टपणे दिलेलं आहे की आज हमासचं चरित्र काय आहे. आणि आम्ही म्हटलेलं आहे खूपच म्हणजे कोट अनकोट की आम्ही हमासच्या विचारधारेचं समर्थन करत नाही म्हणून.
ओके
आणि असं बिलकुल असू शकतं की तुम्ही कोणाच्या जे नेतृत्व देतायत त्या लढ लढाईला त्यांचं विचारधारेचं समर्थन न करता तुम्ही त्या फ्रीडम स्ट्रगलला, जी जनतेची स्ट्रगल असते कधी पण, जी कधी पण नेतृत्वाची स्ट्रगल नसते, ती जनता मिळून आज लढते ना, तर त्या फ्रीडम स्ट्रगलला फ्रीडम स्ट्रगलमध्ये आम्ही त्यांच्या सॉलिडॅरिटीमध्ये उभा आहोत, मागे पण होतो, आज पण होतो, उद्या पण राहणार आहे.
बरोबर.
किती पण लोक येऊन काही गुंडागर्दी करतील, काही आम्हा आमचा आवाज दाबी करतील, तरीही आम्ही उभं राहू.
हा, म्हणजे थोडक्यात तुला असं म्हणायचं आहे की पॅलेस्टाईनमध्ये आज हमाससुद्धा हे इस्रायलचे जे काही अन्याय चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये लढत आहे. तुम्ही सगळं तुमचं अभियान आहे त्याचा उद्देश हा नाही आहे की हमासला सपोर्ट करणं, तुमचा उद्देश हा आहे की तिथल्या जनतेसोबत जे होतंय ते थांबणं आणि त्यांच्यासाठी काहीतरी राहत पोहोचेल अशा दृष्टीने काम करणं, हे मला असं वाटतं की तुमचं उद्दिष्ट आहे आणि तुमचं सगळं पत्रकातून दिसतंय.
बिलकुल, म्हणजे जसं अजून एक मला ह्याच्यामध्ये एक ॲड करायचं आहे की जसं ते आपल्याला प्रश्न विचारतात की आत्ता हा वेळ आहे का पॅलेस्टाईनबद्दल बोलायचा, देशामध्ये काय सुरू आहे वगैरे वगैरे. बिलकुल आम्ही पहलगाममध्ये जे झालं त्याचा पुरजोर विरोध करतो.
हम्म.
कुठल्याही प्रकारचं हे जे वॉर आहे ते कोणाला नुकसान देतं? पहिली गोष्ट म्हणजे सामान्य माणसं तिकडे लढणारे जे सैनिक आहेत ते जे सामान्य घरातून येतात त्यांना त्यांना त्यांचंच नुकसान आहे ना ह्याच्यामध्ये.
हम्म.
आणि म्हणजे हे प्रश्न जे प्रश्न तुम्ही पंतप्रधानांना विचारायला पाहिजे की बाबा ते पहलगाम होत होतं तेव्हा ते कुठे होते, काय करत होते, का झालं पहलगाम, तर ते येऊन बरोबर.
हम्म. दुसऱ्या दिवशी ते बिहारला का गेले असे प्रश्न लोक त्यांना नाही विचारत आणि तुम्हाला असं विचारतात की पहलगामच्या वेळेला.
तर
मला असं वाटतं की हमास ही दहशतवादी संघटना तू असं म्हणाली की भारत सरकारने पण म्हटलेलं नाही आहे.
हो, भारत सरकारनं सुद्धा हमासला काही दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेली नाहीये, यू एननी सुद्धा काही दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेली नाहीये. पण हे जे सगळे लंपट कर्वेनगरमधले आहेत, त्यांनी घोषित करून टाकली की हमास एक दहशतवादी संघटना आहे म्हणून.
Okay okay. आता ही जी एफ आय आर झालेली आहे, तर त्या लोकांवर काय कसे चार्जेस लागलेले आहेत? कारण की ते मारायलाच आले होते.
बरोबर. त्या लोकांवर काहीही गंभीर गुन्हे लागलेले नाही आहेत. त्या लोकांना काही अटक होणार नाही आहे. सगळे बेलेबल चार्जेस त्यांच्यावर लागलेले आहेत. म्हणजे हेच आहे की बघा, गुंडा गुंड लोक गुंडागर्दी करून रस्त्यावर मोकाट फिरू शकतात, पण जे त्यांच्या जे आज पॅलेस्टाईनच्या सॉलिडॅरिटीमध्ये उभे आहेत, जे आज ज्याला म्हणू शकतो की जेनोसाईडच्या विरोधात उभे आहेत, त्यांना मात्र आज म्हणजे आमच्यावर जे गुन्हे लागले आहेत ते आम्हाला अटकेचेच गुन्हे लागले आहेत. नॉन बेलेबल कॉग्निझिव्ह ऑफेन्स, म्हणजे काहीतरी गंभीर गुन्हा आम्ही केला बाबा तिकडे जाऊन पॅलेस्टाईनबद्दल बोलून, जेनोसाईडबद्दल बोलून आम्ही काहीतरी गंभीर गुन्हा केला की आम्ही तर आता अटक होणार आहे.
बरोबर. म्हणजे उलटच त्यांनी केलेलं आहे आणि हा भाजपचा पॅटर्न राहिलेला आहे की स्वतः जाऊन काहीतरी करायचं आणि जे समोरचे पीडित असतील, ज्यांना ते त्रास देत आहे, त्यांच्यावर ते उलट पहिल्यांदा खूप मोठा गुन्हा नोंदवतात. सरकार त्यांचं आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे, गृहमंत्री त्यांच्या आहे, त्याच्यामुळे ते काहीही करू शकतात आणि हे दिसत आहे. याशिवाय यांचं मला असं वाटतं की प्रोटेस्ट सुरू असताना तुमचं लाईव्ह सुरू होतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे असे कुठलेही पुरावे नाही आहेत की ज्याच्यामध्ये हे सापडेल की म्हणजे जे की करतच नव्हते ते चुकीचं काहीतरी, फक्त त्याला काहीतरी हिंदू मुस्लिम अँगल द्यायचा किंवा मग मला असं वाटतं त्या व्हिडिओमध्ये एक जण असंही बोलतो आहे की भारताला आता इस्रायलनी मदत केली की नाही आणि मग तुम्ही इस्रायलच्या विरोधात का जाताय, असं म्हणणारे लोक मला असं वाटतं असं दिसतं. पण जर भारताचा इतिहास पाहिला तर मला असं वाटतं की पॅलेस्टाईनला मदत करणाराच इतिहास आहे. म्हणजे तू जेव्हा सांगत होती की अटल बिहारी वाजपेयी आणि आत्ताचं सरकार यांनी पण पॅलेस्टाईनच्या बाजूनेच घेतलेलं आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
अटल बिहारी वाजपेयींचं हे स्टेटमेंट आहे, For permanent peace in the Middle East, Israel must vacate Palestinian land it has illegally occupied.
आक्रमणकारी आक्रमण के फलों का उपभोग करे, ये हमें हमें अपने संबंध में स्वीकार नहीं है। तो जो नियम हम पर लागू है वो औरों पर भी लागू होगा। अरबों की जमीन खाली होना चाहिए। जो फिलिस्तीन है, उनके जो फिलिस्तीनी हैं, उनके उचित अधिकारों की प्रस्थापना होना चाहिए।
म्हणजे अटल बिहारी वाजपेयी सुद्धा म्हणत होते की पॅलेस्टाईनची लँड ही इलिगली यांनी घेतलेली आहे आणि ती त्यांनी व्हॅकेट करावी. याशिवाय आताच सरकार जे आहे त्यांचा पण स्टँड मला असं वाटतं की असाच आहे.
हो, म्हणजे त्यांचं स्टँड तुम्ही दाखवा आम्हाला कुठेतरी की इस्रायलच्या बाजूनी काय किंवा इस्रायल आणि अमेरिकाचे हे गठजोड आहे त्याच्या बाजूनी ऑफिशियली कुठल्या आपल्या भारत सरकारचं स्टँड आहे ते दाखवावा. कुठे जाऊन भारत सरकार असं म्हटलंय?
हम्म, हम्म, हम्म. नाही म्हटलेलं आहे. मला वाटतं सहा महिन्यापूर्वीच आपले परराष्ट्र मंत्री यांनी पॅलेस्टाईन बाबतच संवेदनशीलता व्यक्त केलेली होती, त्याच्यामुळे भारताचं स्टँड तरी पॅलेस्टाईनच्या विरोधात नाही.
बिलकुल. अजून एक गोष्ट याच्यामध्ये की पॅलेस्टाईनमध्ये फक्त मुस्लिम धर्मीय नाही राहत, पॅलेस्टाईनमध्ये ख्रिश्चन्स राहतात, पॅलेस्टाईनमध्ये ज्यूज राहतात, म्हणजे अनेक धर्माचे लोक तिकडे राहतात आणि ते सगळे मिळून आज हा मुक्तीचा संघर्ष लढतायत.
ओके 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 आणि हा, तू एक मला सांगितलंस की तुम्हाला जी कलमं लावली त्याच्यामध्ये ज्यू धर्मियांच्या भावना दुखवल्या, असं काय आहे? <laughs>
म्हणजे तुम्ही हां वाचाल ते नंतर एफ आय आर तर नक्कीच वाचा.
हम्म.
अ, त्याच्यामध्ये असं दिलं आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की कुठल्या तरी ज्यू धर्मा धर्मियांची भावना बाबा आम्ही दुखवली त्याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिले ह्याच्यावरती पण मला वाटतं की एक क्लॅरिफिकेशनची गरज आहे की आम्ही जायनवाद मुर्दाबाद असे नारे लावतोय, की जायनिझम जी एक एक्स्ट्रीमिस्ट विचारधारा आहे, जी एक कट्टरतावादी विचारधारा आहे, जे मानतं की ज्यूवांचं काहीतरी एक वेगळं राष्ट्र असलं पाहिजे.
ओके.
जसं म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्या देशात पण जशा प्रकारची पूर्ण ती धारणा सुरू आहे, तर त्या जायनवादाचा विरोध करतो आम्ही.
ओके.
जसं आम्ही सगळ्याच कट्टरतावादी विचारधारांचा विरोध करतो, मग ते इस्लामिक कट्टरतावादी असो, मग ते ज्यू कट्टरतावादी असो, मग ते हिंदू कट्टरतावादी असो, तर ते कुठल्याही कट्टरतावादी दहशतवादी काही अशा संघटनांचा आम्ही विरोध करतो आणि ते करत राहू.
बरोबर आहे, बरोबर.
आणि अनेक ज्यू लोक आहेत, म्हणजे ज्युइश व्हॉइस फॉर पीस नामक एक संस्था आहे अमेरिकेत, त्यांनी सुद्धा जायनवादाचा आणि इस्रायलचा विरोध केलेला आहे. हे ज्यूज आहे, ज्युइश व्हॉइस फॉर पीस, जाऊन बघू शकता. तर ह्यांना काय बोलणार तुम्ही?
बापरे. अ, काय तुमचं म्हणणं होतं पोलिसांना?
म्हणजे आम्ही पोलीस आम्हाला आमच्यासोबत तीन तास तरी नेगोशिएट करत होते की जाऊ द्या, नका देऊ एफ आय आर, तेही नाही देणार तुमच्यावर काही काउंटर एफ आय आर वगैरे वॉटेवर. तर आमचं म्हणणं होतं की नाही, आम्हाला द्यायची आहे. म्हणजे आज डेमोक्रेटिक राईट्ससाठी तर आपल्याला लढावं लागेल ना. म्हणजे आज जे थोडे थोडके डेमोक्रेटिक स्पेसेस वाचलेले आहेत, थोडे थोडे मोडके डेमोक्रेटिक सिव्हिल राईट्स वाचलेले आहेत, तेही संपले. म्हणजे ह्यांना तर पाहिजेच आहे ना की सगळ्यांची मुस्काटदाबी करा, सगळ्यांना गप्प करा आणि घरी बसवा. तर आम आपण आपल्याला तर लढावं लागेल की डेमोक्रेटिक स्पेसेस वाचले पाहिजे ह्याच्यासाठी.
बरोबर आहे. एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
आणि म्हणजे पॅलेस्टाईनमध्ये आज एक नरसंहार चालू आहे, तर त्या काळात तुम्ही गप्प नाही बसू शकत. गप्प बसणं म्हणजे सत्ताधारी वर्गाची बाजू निवडणं.
बरोबर आहे.
आणि आम्हाला वाटतं की दररोज every minute, every hour, every second of your life you must talk about Palestine, हेच वाटतं आम्हाला.
बरोबर. बरोबर आहे. तर हे असं सगळं आहे पुण्यामध्ये जे काय झालं होतं त्याच्या संबंधित तुमच्यापर्यंत काही अ, काय म्हणूया मॅन्युप्युलेट करून लोकांनी कहाण्या सांगितल्या असतील. मी पण अनेक पोस्ट वाचल्या ज्याच्यामध्ये डायरेक्ट हे म्हटलं होतं की दहशतवादी संघटनांना पाठिंबा दिला. तर आताच आपल्याला तिने सांगितलं की असं कुठल्याही दहशतवादीला पाठिंबा दिलेला नाही आहे आणि पॅलेस्टाईनच्या बाजूने बोलणं याचा अर्थ भारत सरकारच्या विरोधात असं काही नाही आहे. पॅलेस्टाईनसाठी आपलं सरकारसुद्धा बोलतं आणि मला असं वाटतं पॅलेस्टाईनच काय, जगभरामध्ये कुठेही जर का अशा प्रकारे अन्याय होत असेल इतका भयंकर लेवलचा कितीतरी काळापासून, अ, किती लोक गेलेले तितक्या वर्षात, दोन तीन वर्षात,
म्हणजे मागच्या दीड वर्षामध्ये असा आकडा आहे, ऑफिशियल आकडा तर आहे की पन्नास हजारपेक्षा जास्त, पण अर्थात आणि दोन लाखापेक्षा जास्त इंजुरीज झालेले लोक आहेत. पण अनेक लोक आहेत जे त्या रबलच्या खालती अडकलेले आहेत आणि काहीच करू नाही शकत आहे आपण सध्या त्यांच्यासाठी.
आणि ते व्हर्जवर आहे. म्हणजे आता मला असं वाटतं मी सकाळीच एक व्हिडिओ पाहिला, म्हणजे बघू नाही शकत, एक तानं बाळ दोन चार महिन्याचं आणि इतकं हडकुळं झालेलं आहे, म्हणजे काही खायला नाही भेटत आहे, इतकी भयंकर परिस्थिती ती आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी पॅलेस्टाईनच्या बाजूने उभं राहणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि हे भाजपचे लोक ज्या पद्धतीने, अ, हे सगळं जे काही करतंय त्याच्याबद्दल बद्दल तुम्ही नक्की बोला. तुमच्यापर्यंत जर अशा खोट्या बातम्या आल्या तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि अजून तुला काय सांगायचं आहे?
हो, म्हणजे एक आज एक खूप महत्त्वाचा दिवस आहे मला वाटतं की आज सत्याहत्तर वर्षाआधी ज्याला नकबा म्हणून पॅलेस्टाईनमधील आणि जगभरातील लोकं आज त्याला आठवतात, तेच तोच आजचा दिवस आहे. पंधरा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आज पॅलेस्टाईनमधील सात लाखापेक्षा जास्त लोकांना त्यांच्या जमिनीतून बेदखल करण्याचं काम झालं होतं. आणि आज म्हणजे त्या दिवसाला आठवणं आणि पॅलेस्टाईनची स्ट्रगल सा सत्याहत्तर वर्षांपासून सुरू आहे आणि आजही ती सुरू आहे. तर इतके वर्ष झाले आणि पॅलेस्टाईन अजूनही फ्री नाही झालेला आहे, आझाद नाही झालेला आहे. तो अजूनही मुक्तीचा संघर्ष लढतोय. ती एक लाजिरवाणी गोष्ट आहे. एकविसाव्या दशकात आपण ही वार्ता करतोय की कोणत्या तरी एक देशाचा अजून मुक्तीचा संघर्ष सुरू आहे.
बरोबर आहे.
तर त्याच अनुषंगानं गोरख पांडे यांनी एक कविता लिहिली आहे, ती मी इथे वाचू इच्छित आहे.
हं.
खूप सुंदर कविता आहे, पॅलेस्टाईनबद्दल आहे, हिंदीमध्ये आहे, हिंदीतच वाचते मी. फ़िलिस्तीन एक समूची ज़मीन है और ज़मीन से मुकम्मल प्यार इसीलिए तुम्हारी मार से बाहर है. फ़िलिस्तीन आज़ादी का ज़रूरी भविष्य है जनरल. फ़िलिस्तीन लोहू और इस्पात से फूटता हुआ गुलाब है, कभी न मुरझाने वाला गुलाब, जो आखिर में उगेगा तुम्हारी कब्र पर.